ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेसच्या निर्णयात ढवळाढवळ करण्याचा अधिकार भाजपला नाही, मुख्यमंत्री सिध्दरामय्या. काँग्रेसच्या अंतर्गत घडामोडीवर भाजपचे नेते वारंवार टीका करत असल्याने मुख्यमंत्री सिध्दरामय्या यांनी आज बेळगाव दौऱ्यावर असताना थेट सवाल केला. भाजप आमच्या पक्षाचा हायकमांड झाला का? त्यांना आमच्या पक्षाच्या निर्णयात ढवळाढवळ करण्याचा अधिकार कोणी दिला, असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी भाजप नेत्यांना विचारला आहे.
बेळगाव विमानतळावर पत्रकारांशी बोलताना त्यांनी भाजपच्या नेत्यांवर सडकून टीका केली. विधान परिषदेचे सदस्य सी टी रवी यांनी केलेल्या सिद्धरामय्यांच्या मुख्यमंत्री राहणार या विधानावर भाजपकडून टीका झाली होती. यावर उत्तर देताना सिद्धरामय्या म्हणाले, भाजपने त्यांच्या पक्षाची चिंता करावी. आमचा मुख्यमंत्री कोण राहील हे ठरवण्याचा अधिकार आमच्या हायकमांडकडे आहे, भाजपकडे नाही. भाजपला स्वतःचं घर सांभाळता येत नाही आणि ते दुसऱ्यांच्या घरात डोकावतात, असा टोलाही त्यांनी लगावला. यावेळी सतीश जारकीहोळी, लक्ष्मी हेब्बाळकर, रामलिंगा रेड्डी, आसिफ सेठ, राजू कागे, अंजली निंबाळकर यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित होते.